नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे, तर त्या संदर्भात तयारी करणे आवश्यक आहे. तर आजचा हा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे की पोलीस भरतीची तयारी ही घरबसल्या कशी केली जाऊ शकते. बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये मध्ये न्यूनगंड असतो की क-, क्लासवाले विद्यार्थी किंवा ॲकॅडमी लावलेले विद्यार्थीच पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होतात, परंतु तसे काही नसून पोलीस भरतीची तयारी ही घरी बसल्या देखील के करता येऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेत काय विचारले जाते, ग्राउंडमध्ये काय घेतले जाते या संदर्भात माहिती आहे. बरेच विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यापैकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विद्यार्थी हे पोलीस भरती देतात म्हणजे देतातच. तसेच लहानपणापासून आपण जे इतर पोलीस बघतो तर त्यांना पाहून आपल्या देखील मनामध्ये एक इच्छा एका कोपऱ्यात कुठेतरी जागृत झालेली असते की आपण देखील पोलीस व्हावं, त्यांच्यासारखीच पोलिसांची वर्दी आपल्या अंगावर देखील असावी असे प्रत्येकाला वाटते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी आहे जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत किंवा जे विद्यार्थी दहावी बारावीमध्ये आहेत व ज्यांचे पुढे जाऊन पोलीस व्हायचे स्वप्न आहे व त्यासाठी ते अगोदरच ग-, ग्राउंडची तयारी करत आहेत, पण त्यासाठी त्यांना योग्य असे मार्गदर्शन हवे आहे, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी दोन प्रकारची परीक्षा घेतली जाते. पहिली लेखी परीक्षा तर दुसरी मैदानी चाचणी म्हणजे ग्राउंड. या दोन्ही परीक्षेमध्ये आपण पास झाल्यानंतर व मेरिटमध्ये बसल्यानंतरच आपली मेडिकल चाचणी घेतली जाते. तर त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहू. तर तसेच पोलीस भरतीसाठी मर्-, वयोमर्यादा कितीपर्यंत असते, तसेच शिक्षण पात्रता किती पर-, आवश्यक असते याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा ही खुल्या प्रवर्ग म्हणजेच ओपन गटासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष एवढी असते. तसेच मागासवर्गीय म्हणजेच अनुसूचित जाती व जमातींसाठी अठरा ते तेहतीस वर्ष एवढे वय पोलीस भरतीसाठी आवश्यक आहे. तर प-, प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त अशा व-, विद्यार्थ्यांसाठी अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असते. तर जे माजी सैनिक आहेत त्यांना त्यांच्या सेवेच्या निवृत्तीनंतर तीन वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते. पोलीस भरतीसाठी शिक्षण पात्रता ही फक्त बारावी पास एवढीच लागते. त्यासाठी तुम्हाला इतर भरतीप्रमाणे कोणत्याही पदवीची आवश्यकता नाही. को-, तुम्ही कोणत्याही क्षेत्रातून म्हणजेच आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या अशा कोणत्याही क्षेत्रातून बारावी पास असलात तरी पोलीस भरती देता येऊ शकते. अशा प्रकारे आपण पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारी वयोमर्यादा व शिक्षण पात्रता पाहिली आहे. त्या संदर्भात जर कोणाला काही डाऊट असेल तर ते कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचे निरसन करण्याचे प्रयत्न करेन.
तर पुढे आपण लेखी परीक्षेची घर बसल्या तयारी कशी करावी या संदर्भात माहिती पाहणार आहोत. पोलीस भरतीसाठी घेतली जाणारी लेखी परीक्षा ही एकूण शंभर गुणांसाठी घेतली जाते. यामध्ये एकूण चार विषय असतात, जसे की मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे चार विषय प्रत्येकी पंचवीस गुणांसाठी म्हणजेच एकूण शंभर गुणांसाठी ही लेखी परीक्षा असते व यासाठी दीड तास एवढा वेळ दिला जातो. यासाठी तुम्हाला मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणे आवश्यक आहे. काही विद्यार्थ्यांना वाटते की दीड तास वेळ भरपूर आहे, आपला पेपर सोडवून देखील वेळ शिल्लक राहील, परंतु सरावाच्या अभावामुळे तसे होत नाही व पेपर अर्धवटच राहतो. हे झाले लेखी परीक्षेसंदर्भात. तर मैदानी चाचणी संदर्भात आपण पाहू. पोलीस भरतीसाठी घेतली जाणारी मैदानी चाचणी ही एकूण पन्नास गुणांसाठी असते. मैदानी चाचणीमध्ये उंची मोजली जाते. ही उंची महिला व पुरुषांमध्ये वेगवेगळी असते. तसेच पुरुष असतील तर त्यांची छाती मोजली जाते व याच मैदानी चाचणीमध्ये दोन प्रकारचे रनिंग घेतले जाते व शेवटी गोळाफेक होतो. या मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला कि पन्नास गुणांपैकी किमान पंचवीस गुण तरी आवश्यक असतात. मैदानी चाचणीमध्ये जी उंची मोजली जाते ती पुरुष व महिलांमध्ये किती ला लागते ते आपण यामध्ये डिटेलमध्ये पाहू. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती असेल की पुरुषांमध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर तर महिलांमध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर एवढी उंची लागते. तर काही विद्यार्थ्यांना ते समजत नाही की कारण बऱ्याच जणांना फूट फुटामध्ये उंची मोजण्याची सवय लागलेली असते. तर पुरुषांमध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर म्हणजेच पाच पॉईंट एक्केचाळीस फूट एवढी उंची लागते, तर महिलांमध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर म्हणजे पाच पॉईंट झिरो आठ फूट एवढी उंची आवश्यक असते. तर जर काही विद्यार्थी खेळाडू असतील तर त्यांच्यामध्ये द अडीच टक्के सूट दिली जाते. हे झाले उंची संदर्भात. आता छाती संदर्भात पाहू. मैदानी चाचणीमध्ये पुरुषांची छाती मोजली जाते. जी छा त्यांची छाती ही न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर भरणे आवश्यक आहे, तर फुगवून ती चौऱ्याऐंशी सेंटीमीटर भरणे आवश्यकच आहे. म्हणजेच फुगवून ती पाच सेंटीमीटर भरावीच लागते. अशा प्रकारे पुरुषांमध्ये छाती न फुगवता व फुगवून असे दोन्ही प्रकारे मोजली जाते. तर महिलांसाठी यासाठी कोणतेही नियम नाहीत. तर यानंतर पंधरा गुणांसाठी शंभर मीटर रनिंग घेतली जाते. ही रनिंग पुरुषांनी अकरा पॉईंट पन्नास सेकंदमध्येच पार करणे आवश्यक आहे. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की ते अकरा मिनिट पन्नास सेकंद आहेत, तर तसे नसून ते अकरा पॉईंट पन्नास सेकंद एवढेच आहेत. जर तुम्ही तेवढ्या वेळात ही रनिंग पार केली तरच तुम्हाला पंधरापैकी पंधरा गुण मिळतील. जर किंवा जर तुम्हाला यापेक्षा जास्त वेळ लागेल तर तुमचे मार्क कटिंग होतात. तसेच महिलांमध्ये ही रनिंग चौदा सेकंदासाठी घेतली जाते. त्यांना देखील चौदा सेकंदमध्ये जर त्यांनी ही रनिंग पार केली तर त्यांना एकूण पंधरा गुण दिले जातात.
व जास्त वेळ लागला तर त्यांचे देखील मार्क कटिंग होतात. त्यानंतर सोळाशे मीटर व आठशे मीटर अशी रनिंग होते. पुरुषांसाठी सोळाशे मीटर असते तर महिलांसाठी आठशे मीटर एवढी रनिंग असते. पुरुषांनी सोळाशे मीटर रनिंग पाच मिनिट दहा सेकंदमध्ये पूर्ण करणे आवश्यक आहे, तरच त्यांना वीसपैकी वीस गुण मिळतात व महिलांना आठशे मीटर रनिंग असते व टाईम देखील त्याचप्रमाणे म्हणजेच दोन मिनिट पन्नास सेकंद एवढा असतो व त्यांना देखील ही रनिंग तेवढ्याच कालावधीत पू पूर्ण करणे आवश्यक असते, तरच त्यांना पैकीच्या पैकी गुण मिळतात व जर ते तेवढ्या कालावधीत ते रनिंग पार करू शकले नाहीत तर त्या मार्क कटिंग होते व त्या जेवढा वेळ लागेल त्यानुसार गुण कमी होत जातात. तर तिसरी स्टेप आहे गोळाफेक. यामध्ये पुरुषांना सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅमचा म्हणजे सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा गोळा हा आठ पॉईंट पन्नास मीटर एवढा लांब फेकावा लागतो, तरच त्यांना पंधरापैकी पंधरा गुण मिळतात व जर तो अलीकडे पडला तर त्यानुसार जेवढा कमी प मीटरमध्ये पडला असेल तेवढे मार्क कमी होत जातात. तर महिलांमध्ये हा गोळा चार किलोग्रॅमचा गोळा असून तो सहा मीटर एवढा लांब फेकला फेकावा लागतो व त्यानुसार त्यांना मार्क मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे घरी बसून तुम्ही पोलीस भरतीची तयारी करायची आहे. काहींना वाटत असेल की यासाठी अकॅडमीज लागते किंवा क्लासेस लागते, तर असं नसते, कारण अकॅडमीमध्ये सुद्धा तुम्हाला पहिल्याच दिवशी कोणतीही गोष्ट जमणार नाही. त्यासाठी ते तुमच्याकडून डेली स्ट्रिक्टली प्रॅक्टिस करून घेतात, तेव्हाच काही वर दिवसांनंतर तुम्हाला ते जमू लागते. हे लक्षात ठेवा की कोणतीही गोष्ट अवघड किंवा सोपी नसते, तिला आपण स्वतःच अवघड किंवा सोपी बनवून टाकतो. ग्राउंडची तयारी करण्यासाठी तुम्हाला डेली व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ठराविक वेळेत ठराविक अंतरात धावणे आवश्यक आहे. हे तुम्हाला लगेच जमणार नाही, परंतु त्यासाठी डेली प्रॅक्टिस असेल तर काही दिवसांनी आपले शरीरसुद्धा तसेच तयार होते व आपल्याला त्याचा सराव होऊन जातो. गोळाफेकचे देखील तसेच आहे. अशा प्रकारे तुम्ही ग्राउंडची तयारी घरी बसून देखील करू शकता किंवा मोबाईल तर आता प्रत्येकाकडेच अलाउड आहेत किंवा घरात एक तरी स्क्रीन टच किंवा अँड्रॉइड मोबाईल असतोच, त्यामध्ये यूट्यूबला तुम्ही अनेक असे व्हिडिओ पाहू शकता जे ग्राउंडची तयारी करून घेतात. आणि खरंच खूप सारे यूट्यूबर असे आहेत की जे प्रामाणिकपणे तुम्हाला माहिती देत असतात व त्यांचीही इच्छा असते की जे आपल्याला प्रॉब्लेम आले ते इतरांना येऊ नये, त्यामुळे ते प्रामाणिकपणे मदत करत असतात. तर विश्वास ठेवायला शिकत जावा. माझ्या मते पोलीस भरतीत जर सर्वात जास्त गुण गुण कुठे भेटत असतील तर ते ग्राउंड व अंकगणितामध्ये भेटत असतील, परंतु काही प्रत्येक जणांचे वेगवेगळे विचार असू शकतात. जर तुम्ही ग्राउंडची डेली स प्रॅक्टिस केली तर आपले शरीर तसे होऊन जाते व अंकगणित हा व बुद्धिमत्ता हा असा विषय आहे की ज्या जरी तो काही जणांना अवघड वाटत असेल तर तुम्ही त्याची डेली प्रॅक्टिस करत असाल तर तो हळूहळू सोपा होत जातो.
म्हणजेच तो आपल्याला तो विषय डेली सोडवत असल्यामुळे समजायला लागतो व त्यातील बारीक सारीक ट्रिक्स समजायला लागतात, त्यामुळे तो विषय सोपा वाटू लागतो. हे झाले मैदानी सराव व अंकगणिताबाबतीत. सामान्य ज्ञान बाबतीत तुम्ही यूट्यूबवरती बरेच सामान्य ज्ञान बाबतीत प्रश्नसंचांचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. ते देखील तुम्हाला गुण मिळवण्यास मदत करतात. आपण देखील उद्या किंवा परवापासून पोलीस भरतीचे प्रश्नसंच सुरू करणार आहोत, ते देखील तुम्ही पाहू शकता. या अगोदर आपण R R B N T P C संदर्भात देखील प्रश्नसंचांचे व्हिडिओ अपलोड केले आहेत व ते बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडले आहेत. काही विद्यार्थ्यांना जर त्या संदर्भात इंटरेस्ट असेल तर ते देखील ते पाहू शकतात. तर मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं मराठीचं व्याकरणाचं पुस्तक करू शकता. हे मी कोणाचं प्रमोशन करत नाही, तर हे माझं वैयक्तिक मत आहे. ज्यांच्याकडे असेल त्यांना माहितीच असेल की ते पुस्तक किती उपयुक्त आहे. अशा प्रकारे जिद्दीने व चिकाटीने तुम्ही पोलीस भरतीची तयारी केली तर तुम्ही एक नक्कीच यशस्वी व्हाल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.